नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण ठीक आहात आणि व्यवस्थितरित्या टी ई टी आणि सी टी ई टीचा अभ्यास करत आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे की सी टी ई टी परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर सी टी ई टीची Central Board of Secondary Education यांच्यामार्फत एक पब्लिक नोटीस काढण्यात आली आहे. त्यांनी परीक्षेची जी तारीख सांगितलेली आहे ती तारीख आहे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. तर विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे, कारण टी ई टी नंतर अजून एक तुम्हाला संधी मिळत आहे की सी टी ई टी म्हणजे सेंट्रलची जी आपण पात्रता परीक्षा म्हणतो, ही एक अजून एक संधी विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. ठीक आहे, तर आपण बघूयात याच्यामध्ये पेपर वन आणि पेपर दोन हे असे दोन पेपर असतात. तर पेपर वनमध्ये बघा, तुम्हाला जी पात्रता लागते ती पात्रता काय असते, तुम्हाला बारावी प्लस डी एड ही बेसिक पात्रता आहे पेपर वनसाठी. ठीक आहे, जे पेपर वन असतो तो पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी असतो. ठीक आहे, तर या विषयामध्ये पेपर वनमध्ये कोणते कोणते विषय तुम्हाला द्यावे लागतील आपण बघूयात. तर पहिला जो विषय असतो तो असतो सी डी पी. ठीक आहे, सी डी पीला आपण म्हणायचं आहे बालविकास व शिक्षणशास्त्र. ठीक आहे, जो दुसरा विषय असतो त्याच्यामध्ये तुम्हाला भाषा असतात. ठीक आहे, लँग्वेज वन आणि लँग्वेज टू. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार तुम्ही त्या लँग्वेज निवडू शकता, त्याचं ते कॉम्बिनेशन घेऊ शकता. जसं की जर तुम्ही मराठी निवडलं त्याच्यासोबत तुम्ही कॉम्बिनेशन म्हणून इंग्लिश घेऊ शकता, तसेच त्याच्यासोबत तुम्ही काय करू शकता, त्याच्यासोबत तुम्ही हिंदी वगैरे अशी भाषा निवडू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला असते मॅथ्स, ठीक आहे, मॅथमॅटिक्स, आणि त्याच्यानंतर तुम्हाला असते ई व्ही एस म्हणजे पर्यावरण अभ्यास. ठीक आहे, इथे गणित, असे तुम्हाला पाच विषय असतात. या पाच विषयामध्ये जवळपास हा जो पेपर असतो तो दीडशे मार्क्सचा असतो. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये पासिंगला किती मार्क्स लागतात, तर जे कास्टचे विद्यार्थी आहेत त्यांना एटी थ्री मार्क्स स्कोअर करावं लागतील दीडशेपैकी, आणि जे ओपनचे विद्यार्थी आहेत त्यांना नाईंटी मार्क्स त्यांना स्कोअर करावं लागेल दीडशेपैकी. तर अशा प्रकारे या पेपरचा कट ऑफ लागतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲपियरच्या विद्यार्थ्यांना यामध्ये संधी आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पेपरमध्ये निगेटिव्ह नाही. ठीक आहे, निगेटिव्ह मार्क्स या पेपरमध्ये नसतात. आणि सांगायचं म्हणजे टी ई टीपेक्षा हा पेपर थोडा सोपा असतो. ठीक आहे, याचं जे पासिंग पर्सेंटेज ओव्हरऑल जर आपण काढलं तर टी ई टीपेक्षा हे खूप जास्त असते. तर आपण बघूयात पेपर दोनमध्ये कोणते कोणते विषय आहेत. तर पेपर दोनमध्ये बघा, पेपर दोनमध्ये पहिला जो विषय घेतला आपण तो असतो सी डी पी. ठीक आहे, म्हणजे बालविकास व शिक्षणशास्त्र. दुसरा जो विषय आहे तुम्हाला लँग्वेज निवडायचे आहेत, लँग्वेज वन, ठीक आहे, आणि लँग्वेज टू. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार लँग्वेज निवडू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर जो विषय असतो त्याच्यानंतर दोन विषय असतात, जे गणित विज्ञानचे विद्यार्थी आहेत, ठीक आहे, आणि जे आर्ट्सचे विद्यार्थी आहेत त्यांना वेगवेगळे विषय असतात. जे गणित विज्ञानचे विद्यार्थी आहेत त्यांना मॅथ सायन्स आणि जे आर्ट्सचे विद्यार्थी आहेत त्यांना सोशल सायन्स.
ठीक आहे. अशा प्रकारे हे जे विषय आहेत हे मॅथ्स सायन्स सिक्स्टी मार्क्स आणि सोशल सायन्स सिक्स्टी मार्क्स. ठीक आहे. आणि हे जे वरील विषय आहेत हे तीस तीस मार्क्स. अशा प्रकारे जो तुमचा पेपर असतो हा दीडशे मार्क्सचा असतो. दीडशे मार्क्सपैकी परत तुम्हाला जे कास्टचे विद्यार्थी आहेत त्यांना एटी थ्री मार्क्स स्कोअर करावं लागेल आणि जे ओपनचे विद्यार्थी आहेत त्यांना नव्वद मार्क स्कोअर करावे लागतील पासिंगसाठी. ठीक आहे. आणि मॅथ्स सायन्सच्या विद्यार्थ्यांना जो विषय निवडावा लागेल तो मॅथ्स सायन्सचा म्हणजे गणित विज्ञानचा, आणि जो आर्ट्सचे विद्यार्थी आहेत त्यांना समाजशास्त्र म्हणजे सोशल सायन्स हे विषय निवडावे लागतील. तर आता तुम्हाला परीक्षेची तारीख माहीत झालेली जी आहे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. तर सर्वांनी विद्यार्थ्यांनी या पेपरची चांगली तयारी करावी. तर आज आहे एकतीस ऑक्टोबर. आजपासून जर दिवस मोजले तुम्हाला परीक्षेला योग्य दिवस मिळत आहेत, नव्याण्णव दिवस मिळत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, एक वर्षापासून तुम्ही या परीक्षेची वाट बघत आहात, तर ही संधी चांगली आहे, ही संधी कोणी सोडायची नाही. ठीक आहे. आगामी काळात याच्यात फायदाच होणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार आता T E T C T E T आठवीपर्यंत सर्व शाळांना कंपल्सरी केल्यामुळे हे हा पेपर तुम्ही पास करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे. Telegram join Telegram channel join करण्यासाठी हे जे आहे ते सर्च करू शकता, at the rate set underscore exam Maharashtra. ठीक आहे, असं टाईप करा. असं टाईप केल्यानंतर तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल मिळून जाईल. ठीक आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये कळवा. आणि निगेटिव्ह नाही असल्यामुळे पेपरची व्यवस्थित चांगली तयारी करा. सर्वांना पेपरसाठी शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.